सगळं घडलेलं आहे.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी ॲडव्होकेट विद्या सचिन मोटे, निंबवडे जिल्हा परिषद गटाची शिवसेना पक्षाची अधिकृत उमेदवार. गेल्या 4-5 महिन्यापूर्वी जसं जिल्हा परिषदांचं बिगुल वाजलं, निवडणुकांचं बिगुल वाजलं, त्यावेळेस माझी उमेदवारी जाहीर झाली आणि खऱ्या अर्थाने तिथून पुढे मी सर्वांना प्रचलित झाले. त्याच्या आधी माझं सोशल काम होतं आणि सोशल कामाच्या प्रती मी माझं काम करत असल्यामुळे मी ते पॉलिटिकल कोणताही अजेंडा नसल्यामुळे आणि पॉलिटिकल कोणताही वारसा नसल्यामुळे लोकांमध्ये फार त्या दृष्टीने जरी नसले आले तरी मी माझ्या सामाजिक कार्याच्या दृष्टीने लोकांपर्यंत पोहोचलेले होते. जसं जसं माझं उमेदवारी जाहीर केली गेली आणि मला शिवसेना पक्षाकडनं अधिकृत उमेदवार म्हणून जाहीर केलं गेलं, तसं मी खरं तर लोकांमध्ये जास्त प्रचलित झाले. त्या काळामध्ये बरेच प्रॉब्लेम्स माझ्यासमोर मला फेस करावे लागले. 4 महिने एक अधिकाऱ्याची पत्नी या नात्यानं मी प्रशासनाला बऱ्याच प्रकारे ज्या ज्या जमेल त्या त्या प्रकारे मी मला माझ्याकडून जेवढं जमेल तेवढं मी त्यांना मदत करण्याचा प्रयत्न केला होता. पण शेवटच्या टप्प्यामध्ये आल्यानंतर मला ते जसं म्हणतात ना, गळ्यापर्यंत आल्यानंतर माणूस तोंड उघडतो, तशा प्रकारे मी सहन करूनही झाल्यानंतर ज्यावेळेस माणसाला बोलणं गरजेचं असतं त्यावेळेस मी बोलण्यासाठी बाहेर पडले. मी प्रशासनाकडे महिलांच्या आरक्षण म्हणजे महिलांच्या प्रोटेक्शनसाठी अर्ज दाखल केला होता. त्यांच्याकडून मला म्हणजे मदतीचा हे दाखवला गेला, हात दाखवला गेला, परंतु ते मला मदत करू शकले नाही. त्याच्या पाठीमागे त्यांनी मला एक ठोस कारण सांगितलं की एक विद्यमान आमदार, जत विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार, त्यांच्याकडून त्यांना दबाव टाकला जातो आणि मला कोणतीही मदत करू नये किंवा मला मदत कशी करताना मागे पडावं म्हणजे पडलं जाईल अशा प्रकारे त्यांना दबाव टाकण्यात आला होता. पण त्याला न जुमानता मी मला असं वाटतं माझ्या लोकांच्या प्रती असलेल्या भावना, त्यांच्या प्रती असलेल्या माझ्याबद्दलचं प्रेम आणि त्यांना माझ्यावर असलेला विश्वास, या विश्वासाच्या जोरावर मी ही पूर्ण निवडणूक जितक्या जमेल तितक्या शांततेने पार पाडण्याचा प्रयत्न केला. मी ही निवडणूक पूर्ण ताकदीनं लढण्याचा, म्हणजे जसं की मी म्हणेन माझ्या लोकांचा साथ घेऊन, माझ्या लोकांचा विश्वास घेऊन, त्यांना कोणताही त्रास होणार नाही या दृष्टीनं मी ही निवडणूक लढण्याचा प्रयत्न केला होता. पण या निवडणुकीमध्ये त्यांना जितका मला जमेल तितका त्रास देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. माझ्या गाड्या प्रचाराच्या फोडण्यात आल्या, माझ्या लोकांना, माझ्या कार्यकर्त्यांना शिवीगाळी करण्यात आली, माझ्या कार्यकर्त्यांना जीवे मारण्याच्या धमक्या देण्यात आल्या. माझ्या गावामध्ये येऊन माझ्या गावातच माझ्या प्रचाराची गाडी फोडण्यात आली आणि ती गाडी फोडताना स्वतः उमेदवाराच्या घरातले व्यक्ती तिथे त्या गाडी फोडण्याचा मार्गदर्शन करत होते. हे सगळं होत असतानाही त्यावेळेसही मी प्रशासनाची मदत मागितली होती, पण प्रशासन जसं मी म्हटल्याप्रमाणे दबावाखाली असल्यामुळे ते काहीच करू शकत नव्हतं, कारण त्यांना दबाव होता, त्यांना रुलिंग पार्टीचा दबाव असल्यामुळे.
ताई, हे सगळं कोण करून आणत होतं? कुणाचे कार्यकर्ते?
आणि याबाबत पोलिसात काही तक्रार केली होती का आणि आता काय म्हणणे?
जसं मी सांगते ना, पोलिसांकडे मी तक्रार केलेली होती आणि जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार त्यांनी प्रशासनावर दबाव टाकलेला होता आणि सगळ्यांनाही माहिती आहे माझ्या विरुद्ध असणारे व्यक्ती, माझे प्रतिस्पर्धी हे त्यांच्याच घरातले एक महिला होती. जर एक महिला दुसऱ्या महिलेला त्यांच्या घरात फक्त आणि फक्त ते अध्यक्षपद मिळवण्यासाठी जर ते लढत असतील आणि एक कर्तृत्ववान महिला जर समोर समाजाच्या येत असेल तर ती नको असताना तिला कसं दबावलं जातंय. मी असं प्रत्येक वेळी सांगत आलेली आहे की मी काही राजकीय वारसा घेऊन आलेली महिला नाहीये, मी एक सर्वसामान्य कुटुंबातून आलेली मुलगी आहे, सर्वसामान्य मेंढपाळ घराची एक सून आहे. जरी अधिकाऱ्याची पत्नी असली तरी आम्ही कष्टातून आणि पूर्ण स्वतःच्या मेहनतीने अधिकारी पद आजमावत आहोत. आणि तरीही हे सगळं होत असताना समाजामध्ये मला तुम्हाला फक्त एक सांगायचं आहे की जेव्हा अशी लढत होत असते त्यावेळेस जसं मी म्हणेन पूर्वीच्या काळामध्ये सावित्रीबाईंना लढा द्यावा लागला होता, अहिल्यादेवींना लढा द्यावा लागला होता समाजात क्रांती घडवण्यासाठी, तसेच मला जर आता हा लढा द्यावा लागत असेल तर मी हे पाऊल टाकलेलं होतं आणि त्या लढ्यामध्ये मला असं वाटतं मी कुठेतरी माझ्या 11,500 लोक, मी असं म्हणेन 11,500 म्हणण्यापेक्षा माझ्या पूर्ण पूर्ण गटाचा, पूर्ण फॅमिलीचा मी एक आधार बनलेले होते आणि त्या आधारापोटी मी ह्या माझ्या जनतेचा विश्वास मिळवून मी ही निवडणूक लढवलेली होती.
Gopichand Padalkar यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी आहे का? तुमच्याकडे काही प्रूफ आहे का की त्यांनी हे सगळं घडवून आणलं?
मी आता तुमच्यापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी दाखवलेल्याच आहेत आणि नक्कीच मी असं म्हणेन की स्वतः आपण एक लोकनेते असताना, एक लोकनेतृत्व करत असताना दाखवायचे दात वेगळे आणि खायचे दात वेगळे अशा प्रकारे जर ही वृत्ती जर येत असेल तर मला असं वाटतं निश्चितचपणाने ह्या सगळ्या गोष्टी गंभीरतेने घेतल्या पाहिजेत आणि प्रशासनानं आणि इलेक्शन कमिशननं याच्यावर खूप कठोरपणे कारवाई करावी आणि निपक्षपणे जेव्हा तटस्थपणे तुम्ही हा डिसिजन घ्याल तेव्हाच मला वाटतं समाजामध्ये आणि लोकशाहीमध्ये प्लेन आणि पारदर्शकता येईल.